लाईफला.
हाय सगळ्यांना, हॅपी दीपावली.
हाय सगळ्याला हॅपी दीपावली.
सगळे दीपावलीमध्ये बिझी असणार आहेत नाही का? <laughs> जा खेळ. सर्व बिझी आहेत वाटतं कोणामध्ये होतोय का भरपूर?
कोणतरी होतं बोला लाईफ मध्ये. तू बोल लाईफ मध्ये मम्मा, बोल ना लाईफ मध्ये काय तर चुपच आहे.
हम्म.
काय फटाके वाजते,
फटाके वाजतायत, आवाज येतोय भरपूर. कोणीच नाही लाईव्हला.
ते सगळे बिझी असतात.
हा, सगळे बिझी आहेत. आहे का कोणी लाईव्हला?
हाय, कोणतरी हाय का लाईफ वर? पटकन या, लवकर या, फटाके नको फोडत बसू.
<coughs> का फटाके नको फोडू?
आम्ही लाईफ मध्ये आला ना म्हणून. मम्मा, आपण कधी फटाका घ्यायचा?
नाही नाही बाबा, कसलं वारं बिरं नाही माझ्या अंगामध्ये, अजिबात नाहीये.
बाबा मला फटाका.
हो, मामाला सांगितले.
एक दोन एक दोन बारा मम्मीला लाईक करा. तिकडे.
परीला आवाज दे इकडं. लग्न झालेलं आहे. हो, लग्न झालंय माझं. साहिल वाघमारे हाय. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुषार हो. तुषार हाय. झालं का जेवण वगैरे सगळ्यांचं? काय चाललंय? केस सोड, कशी केस सोड. लय निवांत बसली असं. हो, निवांत आहे म्हणतात, निवांत बसली आहे.
हा, मग ताने निवांत बसल्या. आम्ही नागपूरला आलोय, तुम्ही आलाय का नागपूरला? तुझी पप्पी पण देते, त्यांची पण.
शांत बस. संतोष हांडे हाय. परीला आवाज दे इकडं, आवाज दे तिला. तिथे खेळायचं असेल तर खेळ नाही घरात हो. महेश पोट कुठे आहे? कशाचं पोट कुठे आहे? कोण दिलं?
ते बोर्ड नव्हतं ना तिथं म्हणून.
झालं.
लाव की तिच्या याला दुसरं लाव की, त्यालाच लाव की, टच कर की.
नाही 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 नाही.
दे त्याला वरदला.
परत हे घे पटकन. नको बाबा, आता
पकड की वरद, दीदीच्या मागणी पकड ना जाऊन.
आज ये ना जल्दी. आज लवकर घ्या ना कोणतरी.
ते याच्यात टाका.
पाठी माझ्या होत नाही आकृती काढायसाठी.
रामदास, हॅपी दिवाळी ताई. हॅपी दिवाळी दादा, तुम्हाला पण दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. परी त्याच्यात टाक.
पाडी काढ. काढ करताय? पाडी काढ बरं. आंटी कितने अच्छे हैं ना. आंटी दीदी बोली फुलझड़ी चाहिए. आता मी करतो, ठीक आहे. अरे यार, मग मग हात घ्यायचं नाही फुलझडी हात.
फट
हट.
लगाओ लगाओ लगाओ, अरे लगाओ ना.
लागली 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 लागली.
हम्म, एक सेकंड.
नाही. परतला तिकडे. मग घेतेस तर कशाला? ए? ते त्याला की तू त्याला इकडे. त्याला की दे ना. दे, आकडी दे, आकडी. दे ना. ए! दे. ना. ना.
सागर सागर एम जी बी ताई, तुला माझ्याकडून हॅपी दिवाळी. पुणे मी ओळखलं बरं. सागर दादा, मुंबई पोलीस. नमस्कार सागर दादा, तुम्हाला पण हॅपी दिवाळी. सागर मुंबई पोलीस ताई, तुला फटाक्याची खूप भीती वाटते का? हो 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 सागर दादा.
किती जास्त लागली?
सागर दादा, माझ्याकडनं दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सागर दादा.
आ बनव आता.
फोन करू का मग? फोन करू का? न्यायला जाऊ.
अगं तुझा अवतार कसा आहे? बरं वाटत नाही का तुला? नाही. सध्या लग्नाची घाई गडबड, कामं भरपूर आहेत, त्यामुळे आवरलेलं नाही. दिवाळी करायची नाहीये, त्यामुळे नाही केलं काही आवरलं. लग्न आहे भावाचं माझ्या सव्वीस तारखेला, त्यामुळे सारखी कामं चालली आहेत. आत्ताच आवरून जरा बसली. म्हटलं जरा लाईव्हला जाऊयात. काल पण वेळ नाही मिळाला लाईव्हला यायला.
मी तर तोंड नाही का लाटेत करते. मैं करके दे रही हूँ, मैं कर. ए थांबा थांबा, आण आजू.
परत त्याला दे की त्याच्या हातात एक.
तो घ्याई ना, तू बोलते मला नाही घ्यायचं.
वरद तुला नको? ये मी देते करून.
सरक साईड साईड. माझे दे दे. आकृति को डब्बा मिला.
दे इकडं. तिचा आणि इकडं. तिच्या तिच्या याच्यावर न कर ना.
ए आकृति आकृति, अरे सुन.
तिच्या याच्यावर लवकर होईल. हा दे त्याला. ये वरद इकडं माझ्याजवळ ये. ये की माझ्याजवळ मी देते. ये इकडं.
आजू
का बरं दिवाळी नाही करायची? नाही, असंच. असं काही स्पेशल कारण नाहीये.
ए दे. आकृति डब्बा मिला तुझको.
इच्छा नाही. मिस्टर पण नाहीयेत. मिस्टर पण कोल्हापूरला गेले.
ये किसको चाहिए आंटी?
ये बाळा इकडं. हो, मी देते. ये ना.
मेरे को वो अंकल बोलते थे, वो हम उनके उनके बाहर घर पे ना.
माझ्याकडे काही दोन आयडिया आहेत. मी तुला खूप शोधत होतो दुपारी, पण तू भेटली भेटलीच ना.
ए
काय आयडिया कशासाठी? माझ्याकडे काय काम आहे?
हाँ, वो हमारे बेटा.
एक परत के लिए ले रे एक आगे
पिल्लू काय करतोय? फटाके उडवतोय का? तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडे भरपूर पाऊस चालू आहे त्याच्यामुळे आम्हाला फटाके वाजवता आले नाही.
उड़ाएंगे ना.
पिल्लू दोघं पण लागलेत फटाके वाजवायला. तुमच्याकडे पाऊस पडतोय का?
दीदी याला लाव आणि आग लागली तर पाणी थंड
कुठे? मुंबईला ना? आमच्याकडे नाही, पण आमच्याकडे आज सकाळपासून वादळ आहे नुसतं.
मैं तेरे
आभाळ.
परी के पास मुझे नहीं दिए परी के पास है ना. वरद घे, वरद.
भेते तर खूप.
ए, अरे बापरे.
दाजी कोल्हापूरला गेलेत, कोल्हापूरला. त्यांचे पण दाजी एक्सपायर झालेत ना, त्यामुळे ते तिकडे गेलेत. येतील उद्या.
नालीमध्ये टाक लवकर, नाली धरून जाईल की.
कोण आज जेवली नाही मी.
आज तुझको दूंगी फेंको ना, कल दूंगी, मेरे को भी देना वो
जेवतो का?
ये डब्बा देना बस
जेवतो नाही का?
पूरा गिर गया मेरा. ओए, एक एक ले ले तू आज आज एक ले, आज एक ले. अरे अभी आ गया. ये आकृति इधर आ. ये देख, अरे देखना कैसे हो, ये देखना, लाल लाल कुछ नहीं होता, जाने दे वो लाल लाल छोड़.
नाही ग ताई, अहमदनगरला आता दिवाळीच्या दोन सुट्टीत आहेत ना. अच्छा अच्छा, म्हणजे तिकडे गेल्या वे. Okay. Sanjay Sonawane hi, chilli pilli hi. Sanjay Sonawane happy Diwali, happy Diwali. तुम्हाला पण दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हे इथं टाकायचं असतं, तुम्हाला कळतं का? मम्मी बोलू. अबे पागल पागल है क्या? आ, तेरे को जला.
ए तसं नको करू. ए तिकडे टाक.
ती आकृती थोडा
ए त्याच्यात टाक, त्याच्यात टाक, टाक त्याच्यात. येऊ दे.
मम्मी काय?
ए तिथे पाय भाजल बरं. ए तसं टाकू नको खाली, पाय पडला की पाय भाजल.
तू असं नाव ठेवलं जाऊन मला सर्व सांगशील का नावा सांगशील का मी नावाने बोलेल म्हणजे? माझं नाव पूजा वाघ आहे, पूजा अनिल वाघ. दाजीला आल्यावर सांग तुमच्या बारक्या बहिणीने तुमची आठवण काढली. हॅपी दिवाळी माझ्याकडून त्यांना सांग. हो हो नक्की सागर दादा, नक्की नक्की सांगते. प्रताप जगदाडे हाय.
फुलझड़ी कल उड़ाएंगे क्या? बहुत सारे कल।
हाय, तो पण फटाके वाजव, मला बघायचे उद्या उद्या इस्टर आहे नंतर. पूजा पुण्यात कुठे राहते? पुण्यात कात्रजला. काय ते ठेवते तेच. संजय सोनवणे, तुम्ही कुठे राहता? अच्छा, तुम्ही तुम्ही कुठले आहे?
चल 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 चल।
परी तिकडे जाऊ नको. परी तिला आवाज दे बरं तिकडं. चाकणमध्ये ओके.
ए मम्मी.
इकडं म्हणून सांगले, तिकडे फटाके उडवायलेत. उद्या शंभर टक्के फटाके वाजवणार हो. एकशे एक टक्के वाजवणार. आज जरा काम पण जास्त झालंय ना, नको वाटतंय खाली. कटाळा आला आज लय. उद्या काय आहे? आजच वाजवा. उद्या माझे मिस्टर येणार, तर मिस्टरांबरोबर एन्जॉय करायचंय, एकटं एकटं नाही करायचंय. मिस्टर आल्यानंतर त्यांच्यासोबत.
काय बघ ना.
मिस्टर येतील उद्या माझे.
पकडून बघ हिला, पकडून बघ. मी तो फेक ना, तू पकड. अगं पकड. हे धर. मी पकडायला म्हणतो, मला पकडायचं नव्हतं ना.
हम्म. वरात काय होतंय?
मी मी पकडायला बघ. अरे अरे तुला
फटके देऊ तुला? यायला लागलंय घेऊन.
घेऊन यायला लागले, कोणी घेऊन यायला लागले?
चला भेटू नेक्स्ट लाईव्ह मध्ये उद्या. बाय.